मुंबईतल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांबाबत आता थोड्याच वेळात बैठक होणार आहे. विधानसभा अध्यक्षांच्या दालनात ही बैठक होणार आहे. मुंबईतल्या सर्व आमदारांना बैठकीसाठी बोलावण्यात आले. आदित्य ठाकरे सुद्धा बैठकीला उपस्थित राहणार आहेत. बैठकीत रस्त्यांच्या गुणवत्तेबाबत सविस्तर चर्चा होणार आहे. रस्ते कामाच्या चौकशीचा निर्णय होण्याची शक्यता आहे. कॉन्क्रीट रस्त्याच्या निर्णयाबाबत Eknath Shinde च्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना रस्ते कॉन्क्रिटीकरणाचा निर्णय झाला होता. दरम्यान यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केला जातोय. सोबतच ईओडब्ल्यूच्या चौकशीची मागणी देखील केली जाते आणि याच सगळ्या संदर्भात आता विधानसभा अध्यक्षांच्या दालनात थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होणार आहे. मुंबईतल्या सर्व आमदारांना बैठकीला बोलावण्यात आले. आदित्य ठाकरे आता बैठकीसाठी दाखल झाले. बैठकीत आता नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण पाहतोय. विधानसभा अध्यक्षांच्या दालनातली ही दृश्य आहे आणि थोड्याच वेळामध्ये बैठकीला सुरुवात होणार आहे. मुंबईतल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांबाबत ही बैठक आहे. रस्त्याच्या कामांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केला जातो आणि त्याच सगळ्या संदर्भात बैठकीचं आयोजन केलं.
पण मी उपस्थित राहणार आहे, कारण हा पहिला प्रश्न मी उपस्थित केला होता आणि सातत्याने जर एकमेव व्यक्ती आणि एकमेव पक्ष कोण असेल आणि आमचे आमदार असतील तर शिवसेना.
तर आदित्य ठाकरे आता बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीमध्ये रस्त्यांच्या गुणवत्तेबाबत सविस्तर चर्चा केली जाणार आहे. रस्ते कामाच्या चौकशीचा निर्णय होण्याची सुद्धा शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, आता थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होईल. आदित्य ठाकरे उपस्थित राहिलेत. खरं तर सर्वात आधी आदित्य ठाकरेंनीच हा मुद्दा उपस्थित केला होता आणि ईओडब्ल्यूच्या तपासाची मागणी सुद्धा केली होती. काय अधिकचे अपडेट्स मिळतात सध्या?
मुख्यमंत्री झाल्यानंतर Eknath Shinde यांनी पहिला निर्णय घेतला होता तो म्हणजे मुंबईच्या रस्ते कामांबाबत. मुंबईचे सगळे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण त्यांचं व्हावं असा एक महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतला होता. मात्र याच रस्ते कॉन्क्रिटीकरणाच्या कामामध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप सभागृहात झाला. विरोधकांसोबतच सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा आरोप केला. त्यामुळेच आता दुपारी अध्यक्षांच्या दालनात एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात येते. या बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः तर उपस्थित राहतीलच, मुंबईतले आमदार सुद्धा सगळे उपस्थित राहतील. मात्र त्यासोबतच मुख्य म्हणजे हे आरोप करणारे आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत. सध्या आदित्य ठाकरे हे अध्यक्षांच्या दालनात पोहोचलेले आहेत. या निमित्तानं आदित्य ठाकरे आणि Eknath Shinde हे आता प्रथमच एखाद्या विषयावरच्या बैठकीला आमने सामने येतात. यापूर्वी सुद्धा डीपीडीसीच्या बैठकीला खरं तर हा योग आला असता, मात्र त्यावेळेस आदित्य ठाकरे हे अनुपस्थित होते. त्यामुळे आजच्या महत्त्वपूर्ण बैठकीसाठी Eknath Shinde आणि आदित्य ठाकरे आमने सामने येतील. आर्थिक गुन्हे शाखेकडून या संपूर्ण रस्ते कामांची चौकशी व्हावी, यामध्ये गैरव्यवहार झालाय का हे तपासलं जावं अशी मागणी केली जाते. आणि याच मागणीवर आज विधानसभा अध्यक्षांच्या या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईच्या दृष्टीने आणि एकत्रित Eknath Shinde यांच्या राजकीय दृष्टीने सुद्धा ही अतिशय महत्त्वपूर्ण बैठक मानली जाते.
नक्कीच मनश्री, त्यामुळे बैठक नेमकी कशा पद्धतीने होते, काही निर्णय घेतले जातात का हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.